शहरात सोनाराच्या दुकानातून एक कोटींची चोरी. सोनाराच्या दुकानातून एक कोटींचे सोने गायब आणि पोलिसांनी थेट पश्चिम बंगालमध्ये धडक कारवाई करून एक्कावन्न लाखांचे सोन्याचे दागिने परत हस्तगत केले. गायकवाड कॉलनीत कृष्णा देडगावकर यांचं दुकान आणि त्यांच्या सहा कामगारांनी विश्वासाचा गैरफायदा घेत रातोरात एक कोटी एक लाख पाच हजार रुपये किमतीचे दागिने उचलून पसार झाले. शहरात खळबळ, व्यापाऱ्यांमध्ये भीती, पण स्थानिक गुन्हे शाखेच्या धमाकेदार तपासाने या चोरीचं रहस्य फुटलं. गुप्त बातमीदाराच्या सूत्रावरून तपास पथकानं एक हजार आठशे किलोमीटरचा प्रवास करत हावरा आणि हुगली जिल्ह्यात आरोपींच्या अड्ड्यांवर थेट छापा टाकला आणि सोमेन बेरा उर्फ कार्तिक, दीपंकर माजी, अनिमेश दुलोई, सोमनाथ सामंता यांना जेरबंद केले. चौकशीत गुन्ह्याची कबुली आणि साथीदार संतू बेरा व स्नेहा बेरा यांची नावंही फुटली. आरोपींकडून तब्बल पाचशे बहात्तर पूर्णांक पंच्याहत्तर ग्रॅम सोनं, किंमत एक्कावन्न लाख तेरा हजार सातशे पंच्याण्णव रुपये ताब्यात घेतले आणि कोतवाली पोलीस स्टेशनकडे सुपूर्द करण्यात आले. ही थरारक, अचंबित करणारी कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पी I Kirankumar kabaddi आणि त्यांच्या विशेष पथकाने केली. शहरातील सराफ व्यापारी हा श्वास रोखून ही अपडेट बघत आहे. आता उरलेल्या आरोपींचा माग कसा लागत आहे, पुढे आणखी काय धक्कादायक उघड होणार, पुढील अपडेट ऐकून तुम्ही थक्क व्हाल. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.